ओम साईराम मैत्रिणींनो, नवीन वर्षाच्या हार्दिक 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 शुभेच्छा. आणि आज आपण नवीन डिझाईन बघणार आहोत, तर चला त्याच्यासाठी काय काय मेजरमेंट घ्यायचे आहेत ते बघूयात. तर उंचीमध्ये एक इंच प्लस करून उंचीचं मेजरमेंट घ्यायचं आहे. शोल्डर घेतलेला आहे सव्वा पाच इंच, मुंडाखोली घेतली पावणे सहा इंच, छत्तीस इंच चेस्ट आहे, छत्तीसचा चौथा भाग नऊ घेतला आणि त्याच्यावर दीड इंच शिलाई मार्जिन. कंबर घेराच्या चौथा भाग घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये एक इंच टक्ससाठी प्लस करायचं आणि टेप दुमडून टक्स मार्किंग करून घ्यायचं आहे आणि त्याच्याबाहेर दीड इंच शिलाई मार्जिन. हे आपले बेसिक मेजरमेंट्स देऊन झाल्यानंतर कमरेकडच्या बाजूनी अर्धा इंच वरती घेऊन तिरकी लाईन देऊन शेप ड्रॉ करून घेतला. कोण्यातून बघा सव्वा इंच घेऊन बॅक मुंड्याचा शेप ड्रॉ करून घ्यायचा आहे. आणि इथे आपल्याला आता शोल्डर जितकं हवं आहे त्याच्यामध्ये पाऊण इंच प्लस करून शोल्डरचं मेजरमेंट मुंड्याकडच्या बाजूनी टाकायचं आहे. आणि उंचीचं मेजरमेंट जितकी तुम्हाला उंची हवी आहे त्याच्या वाईज उंचीचं मेजरमेंट घ्यायचं आहे गळ्याच्या. मी इथे नऊ इंच घेतलेलं आहे आणि बघा या पद्धतीने गोल गळ्याचा शेप देऊन घ्यायचा. खालच्या बाजूनी गळा रुंदी तीन इंच घेतलेली आहे. तर हे सर्व आपले बेसिक मेजरमेंट्स देऊन झाल्यानंतर आता आपण बघणार आहोत पुढे हा गळा कशा पद्धतीने आपल्याला घ्यायचा आहे. न कॅनव्हास पेपरचा वापर न करता अगदी बघा किती छान असा सुंदर गळा तयार झालेला आहे. तर इथे आपण हा शेप ड्रॉ करून घेतला आणि मेन फॅब्रिकचा पोर्शन आहे तो खाली ठेवला, त्याच्यावरती अस्तर ठेवलं आणि जो गळ्याचा शेप आपण ड्रॉ केलेला आहे त्याच्यावरती लाईन्स देऊन घेतल्या आणि आतल्या बाजूला पाव इंच मार्जिन घेऊन बाकीचा पोर्शन कट करून घेतला आणि नॉचेस देऊन घेतले. आता हा अस्तरचा पोर्शन आतल्या बाजूला पलटवून बरोबर काठावरती काठाची टीप देऊन घ्यायची आहे. बघत आहात त्याप्रमाणे अगदी एक पायाचं मार्जिन घेऊन काठाची टीप देऊन घ्यायची आहे. यानंतर पूर्ण अस्तर आणि मेन फॅब्रिक याला मोठी पाचची टीप देऊन जोडून घ्यायचा आहे आणि जे एक्स्ट्रा फॅब्रिक आपल्या साईडला राहतं ते कट करून घ्यायचं आहे. याच्यानंतर आपल्याला पाठीचे टक्स देऊन घ्यायचे आहेत. पाठीचे टक्स दिल्यानंतर आपल्याला पाठीची पट्टी लावून घ्यायची आहे. तर पाठीच्या पट्टीसाठी साधारण दोन इंच किंवा दीड इंचाची पट्टी घेतली तरी चालू शकते, ती घ्यायची आहे. एक अर्धा इंच शिलाई मार्जिन आपण खाली घेतलेलं असतं ते इथे आपल्याला दाबायचं आहे याच्यामध्ये. त्यानंतर पट्टी पुढच्या बाजूला प्रेस करून घ्यायची आणि दाब टीप देऊन घ्यायची आणि यानंतर पट्टी आतल्या बाजूला दुमडून वरच्या बाजूला पाच इंच पाचची टीप देऊन ही पट्टी आपण जोडून घेणार आहोत. इथे आपल्याला हात शिलाई करायची आहे. एक्स्ट्राचं कापड आहे ते कट करून घ्यायचं व्यवस्थित. बघा इथे सेंटर व्यवस्थित मार म्हणजे सेंटरवरती फोल्ड करून घ्यायचं आहे आणि या पद्धतीने आपल्याला हा गळा इथे ठेवून घ्यायचा आहे. तर बघा या पद्धतीने ठेवून घेतल्यानंतर दीड इंच बाहेरच्या बाजूला मार्क करून घ्यायचा आहे. तर हा जिथे आपल्याला गळा खाली जिथपर्यंत गोल आलेला आहे त्याच्या थोडंसं खालच्या बाजूपर्यंत आपण घेणार आहोत. नंतर वाटलं तर आपल्याला हा पोर्शन आपण दुमडून घेऊ शकतो. तर बघा या पद्धतीने थोडंसं खाली घेऊन इथे शेप ड्रॉ करून घेतले आणि हा कट करून घ्यायचा आहे. आणि वरच्या बाजूला जे पोर्शन येणार आहे त्याच्यावरती मार्क करून ठेवायचं, वरती बांध देऊन, म्हणजे हा भाग आहे तो आपण वरच्या साईडला म्हणजे गळ्याकडच्या बाजूला वरती जोडणार आहोत. आणि ही जी आपली पाठीला पट्टी होती त्या पट्टीमध्ये आपल्याला बघा हे दोन पोर्शन व्यवस्थित अरेंज करायचे आहेत आणि हे कट करून घ्यायचं आहे. तर आता आपल्याला हे दोनही पोर्शन डिझाईन आहे ही व्यवस्थित दोन्ही समोरासमोर ओपन करून घ्यायची, म्हणजे व्यवस्थित दोन बाजूच्या दोन पोर्शन तयार होतील. तर बघा आणि डिझाईनसुद्धा ठेवताना खालची बाजू वरची बाजू व्यवस्थित बघून ते दोन्ही कर्व कसे आहेत हे बघून व्यवस्थित आपल्याला ठेवून घ्यायचे आहे. आणि बाहेरच्या बाजूला एक अर्धा इंच किंवा पाव इंच मार्जिन घेत नॉचेस देऊन घ्यायच्या आणि आतल्या बाजूला दुमडून घ्यायचं आहे. तर दोन्ही पोर्शन आपल्याला याच पद्धतीने तयार करून घ्यायचे आहेत. पट्टी दुमडल्यामुळे अगदी फिनिशिंगने आपलं काम होत असतं, त्यामुळे इथे पट्टी दुमडून घेण्यात भर देत चला. तर बघा आता हे दोन्ही पोर्शन आपण इथे ठेवून बघायचं आहे आपल्याला कुठंपर्यंत हे येत आहेत. आणि सेम आपल्याला याचा दुसऱ्या भागावरती टॅप करून घ्यायची की ज्यामुळे आपल्याला त्या बाजूवरही ही लाईन उमटेल. आणि आता इथे बघा ह्या कलरमध्ये साडी आहे, तर साडीतला थोडासा मी हा तीन इंचाचा पोर्शन कट करून घेतला होता एक्स्ट्रा की आपल्याला यामध्ये डिझाईन बनवण्यासाठी. तर हा रॉंग पोर्शन आहे तो आत घेतला आणि बघा पट्टी दुमडून घ्यायची आहे. तर पट्टी दुमडून घेतल्यानंतर व्यवस्थित टीप देऊन घ्यायची आणि आता आपल्याला याला प्लेट्स देऊन घ्यायचे आहेत. तर प्लेट्स अगदी जवळजवळ म्हणजे घ्यायच्या की जेणेकरून आपल्याला गळ्याच्या पोर्शनमध्ये हा व्यवस्थित बसवता आल्या पाहिजेत. तर बघा या पद्धतीने या आपण प्लेट्स देऊन घेतल्या आणि आता हा पोर्शन आहे तो वरच्या बाजूला धागे थोडे बघा निसटल्यासारखे दिसत आहेत, ते कट करून घ्या व्यवस्थित. आणि यानंतर हा जो खालचा गोल गळ्याचा पोर्शन आहे याच्यामध्ये हे लावून घ्यायचा आहे. तर बघा कसं आहे की डिझाईन हव्या असतात बऱ्याच जणांना, पण गळा चेंज केला की त्यांचं फिटिंग चेंज होतं. त्यामुळे बऱ्याच मैत्रिणींचं असं असतं की तुम्ही गोलच गळा ठेवा आणि त्याच्यामध्ये तुम्ही मग डिझाईन बनवा. तर काय नवनवीन डिझाईन्स दररोज आपण गोल गळ्यासाठी बनवायच्या. तर मला ही डिझाईन सुचली तर मी ही डिझाईन बनवली आहे. तुम्हाला ही डिझाईन कशी वाटली हे मला कमेंट करून जरूर सांगा आणि डिझाईन आवडली तर लाईक करायला विसरू नका आणि ज्यांना अशा डिझाईन्स आवडतात त्यांच्यापर्यंत शेअर जरूर करा. आणि चॅनलवरती व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून त्याच्या बाजूला जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा की ज्यामुळे मी जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याची नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती येईल आणि व्हिडिओ तुमच्याकडून मिस होणार नाहीत. तर बघा या पद्धतीने हे जे आपण साईडचे पॅच बनवलेले ते आपण लावून घ्यायचे आहेत. डबल टिप देऊन घ्यायची बघा या बाजूलाही आणि त्या बाजूलाही. आणि यानंतर आपल्याला या डिझाईनला लेस लावून घ्यायची आहे. तर इथे मी बघा ब्लू कलरची, म्हणजे साडीचा कलर याचा असा वॉयलट ब्लू कलर आहे थोडा, त्याच्यामुळे मी थोडीशी मिळती जुळती लेस इथे वापरलेली आहे. तुम्ही तुमच्या डिझाईनमध्ये जी असेल साडीचा कलर वगैरे त्याच्याशी मिळता जुळता कलर वापरायचा आहे. तर अशाच बऱ्याच डिझाईन्स आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहेत, तुम्हाला त्या बघायच्या असतील, शिकायच्या असतील. त्याचबरोबर शिवण क्लासचे डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड आहेत, तेही तुम्ही बघून शिकू शकता. तर पण यासाठी तुम्हाला व्हिडिओला भेट चॅनलला भेट द्यावी लागेल, त्याच्यासाठी तुम्हाला चॅनल सबस्क्राईब करावा लागेल. तर बघा चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. अशाच नवनवीन डिझाईन्स दररोज मी तुमच्यासाठी अपलोड करत असते आणि संक्रांतीसाठी ही डिझाईन बनवलेली आहे. तर तुम्हाला ही डिझाईन कशी वाटली हे कमेंट करून सांगायला अजिबात विसरायचं नाही आणि त्याचबरोबर लाईक जरूर करा, कारण असेच अजून नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येण्याचं मलाही प्रोत्साहन मिळत असतं. आणि त्याचबरोबर या डिझाईन तुम्ही जेवढी लाईक कराल तेवढी ही डिझाईन यूट्यूबसुद्धा अजून नवनवीन बघणाऱ्यांपर्यंत पोहोचवत असतं. त्याच्यामुळे चला भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन डिझाईनसोबत. तोपर्यंत ओम साईराम. काळजी घ्या स्वतःची.